कविवर्य बा.भ. बोरकर यांच्या चांदणवेल या काव्यसंग्रहामध्ये संत ज्ञानेश्वरांवर अतिशय सुंदर अशी कविता मला वाचायला मिळाली. संत ज्ञानेश्वर यांची समाधी आळंदी येथे आहे. सर्व महाराष्ट्रातून भाविक भक्त त्या ठिकाणी दर्शनाला जातात, परंतु ज्ञानदेवांची समाधी ही एक संजीवन समाधी आहे. ज्ञानदेव समाधीला बसले आणि त्या समाधीमध्येच ते अजूनही 700 वर्षे होऊन गेली तरी आहेत. परंतु त्या समाधीचा सोहळा कसा होता? जेव्हा ज्ञानदेव समाधीसाठी जाऊन बसले तेव्हा आजूबाजूला जे वारकरी होते, संत होते, साधू होते, सामान्य जन होते, त्यांची स्थिती कशी झाली ते कविवर्य बा.भ. बोरकर यांनी अतिशय सुंदर अशा शब्दांमध्ये, की जे शब्द अतिशय भावस्पर्शी आहेत, मनाला जाऊन भिडणारे आहेत, अंतकरणाला पिळवटून टाकणारे आहेत, डोळ्यांमधून नक्कीच अश्रू ओघळवून टाकणारे आहेत. कशी आहे ती कविता आपण जाणून घेऊया. ज्ञानदेव गेले तेव्हा, ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, वेद झाले रानभरी गोंधळले संत. ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, वेद झाले रानभरी गोंधळले संत. ज्ञानदेव गेले तेव्हा आटे इंद्रायणी, मराठीच्या वडातळी जळू लागे पाणी. ज्ञानदेव गेले तेव्हा ढळला निवृत्ती, आसवांच्या डोही झाली विझू विझू ज्योती. ज्ञानदेव गेले तेव्हा तडा विटे गेला, ज्ञानदेव गेले तेव्हा तडा विटे गेला, बाप रखुमा देवीवरू कटीत वाकला. ज्ञानदेव गेले तेव्हा बापुडला नामा, ज्ञानदेव गेले तेव्हा बापुडला नामा, लागो पाठ भावंडे ती गेली निजधामा. माझ्या ज्ञानराजा, माझ्या ज्ञानराजा तेरे कळो आले आज, भर दुपारी ही तशी झाली तीन सांज. तेव्हाच्या सारख्या पुन्हा बावला मोगरा, तेव्हाच्या सारखा पुन्हा बावला मोगरा, भुईभर झाल्या कळ्या तुटला आसरा. इथे आळंदीत आता, इथे आळंदीत आता ऊर मात्र फाटे, पंढरीच्या वाटेतही बाभळीचे काटे.
कळ्यांचाही वास जीवा जहालासे फास, कळ्यांचाही वास जीवा जहालासे फास, एकाकी प्रवास आता उदास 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 उदास. कविवर्य बा.भ. बोरकरांनी संत ज्ञानेश्वरांच्या संजीवन समाधीच्या वेळी जी जमलेल्या भाविकांची, संतांची, साधूंची, सामान्य माणसांची अवस्था झाली त्याच्याबाबत अतिशय मोजक्या आणि धीरगंभीर शब्दामध्ये, अंतकरणाला पिळवटून टाकणाऱ्या शब्दांमध्ये त्या वेळचं वर्णन केलेलं आहे. आजही ते शब्द, तो प्रसंग ऐकून मन अगदी भरून येते, गहिवरून येते, डोळ्यातून अश्रू वाहिल्याशिवाय राहत नाहीत. संत ज्ञानेश्वर हे मराठी साहित्य विश्वाला पडलेलं एक अमृतमय सोनेरी स्वप्न होतं. संत ज्ञानेश्वर आजही आपल्या स्मरणात आहेत, अंतकरणात आहेत, हृदयात आहेत. त्यांना विनम्र आदरांजली.